Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
आपला या ठिकाणी यथोचित सन्मान होते, आपण त्याचा स्वीकार करावा. त्याचबरोबर करावा. त्याचबरोबर माझी विनंती आहे डॉक्टर विनोदजी खाडे, पत्रकार मित्र डॉक्टर विनोदजी खाडे, कृपया आपण आपला हा यथोचित सन्मान होते त्याचा स्वीकार करावा.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.